आज खरं तर म्हणजे कामगार विभागाचा हा महत्त्वाची लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये स्पेसिफिक मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो की मोठ्या प्रमाणामध्ये इंडस्ट्री उभी राहते. अनेक राज्यातले, परराज्यातले, परप्रांतीय कामगार या ठिकाणी येतात, मोलमजुरी करतात. मग त्या कंपनीच्या आतमध्ये इन हाऊस कंपनीमध्ये टेम्पररी कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतात, काही लेबर वर्क म्हणून कंपनीच्या बाहेर काही वेगवेगळ्या छोट्या मोठ्या उद्योगामध्ये काम करतात. परंतु कुठला अपघात झाला तर तो कामगार कुठला आहे, तो मयत कशा प कशामुळे झाला किंवा कसला अपघात झाला याची देखील नोंद काही ठिकाणी होत नाही. एखादा कामगार मयत झाला तर त्याला ॲम्ब्युलन्समध्ये भरायचा आणि त्याच्या गावाला पाठवून द्यायचा. ह्या देखील घटना आपल्याला पाहायला मिळतात. मगाशी आपण जो उल्लेख केला याबाबत आम्ही वित्त आणि विधी विभागाकडनं आम्ही माहिती घेतोय. एक चांगल्या पद्धतीने कायदा करताना यामध्ये आवर्जून परप्रांतीय असतील, राज्यातले असतील, याच्यात एक चांगला धोरणात्मक निर्णय झाला पाहिजे, कायदा झाला पाहिजे.